पुलगाव नगरपरिषद नगराध्यक्षासाठी भाजपचे महिला उमेदवार ममता नितीन बडगे तर इकडे काँग्रेसचे नगर अध्यक्षाच्या महिला उमेदवार कविता सुनील ब्राह्मणकर यांनी आज नामांकन भरला. काँग्रेसने आपले शक्ती प्रदर्शन दाखवून भाजपला दाखवून दिले की येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचा विजय होईल व नगर परिषदमध्ये काँग्रेसची महिला उमेदवार नगराध्यक्षासाठी बसणार. इकडे देवडी पुलगाव विधानसभेचे यांनी वक्तव्य केले की पुलगाव नगर परिषदमध्ये भाजपचेच उमेदवार नाही वाढत येणार आणि नगराध्यक्ष सुद्धा आमचाच बसणार असे ठाम छाती ठोकून मीडियासोबत बोलताना सांगितले व विकासाची गंगा सुरूच राहणार. मला जनतेने बोलावलं आणि मी जनतेसाठी आहे. तर पुलगावमध्ये भाजपचे काही कार्यकर्त्यांनी काँग्रेसचा हात पकडला, कारण मागच्या पाच वर्ष नगर परिषदमध्ये निष्ठावानाने काम करून सुद्धा त्यांना डावलण्याचा प्रयत्न केल्या कारणाने काँग्रेसचा हात पकडला.
पुलगाव नगर परिषदसाठी तुम्ही आलेले आहे, काय सांगणार?
मी नाही आलो, कार्यकर्त्या आणि ज्या ठिकाणी कार्यकर्ता राहते त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून मी त्याच्या पाठीशी उभा राहतो. पुलगावची जनता ही विकासाच्या पाठीमागे आहे, पुलगावची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आहे आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. या विधानसभेचा आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचा आहे. त्यामुळे पुलगावच्या जनतेला वाटतंय की या पुलगावचा विकास करण्यासाठी या ठिकाणची नगर परिषद ही भारतीय जनता पार्टीचीच राहायला पाहिजे. त्यामुळे सर्व जनता भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षासहित सर्व उमेदवारांना निवडून देणार, याच्यामध्ये कुठेही दुमत नाही.
भाऊ, आपण असा एक अठ्ठावे अठ्ठास घेतलेला आहे की पंचवीस वर्षाचा बॅकलॉग पूर्ण मी भरून काढणार, काय सांगणार त्याच्यावर?
शंभर टक्के या ठिकाणी पंचवीस वर्षापासून मोठा बॅकलॉग या ठिकाणी हॅम्प असेल, एम जी एस वाय असेल, एम एम जी एस Y असेल, नगर विकास असेल, इतर कुठलेही निधी असेल, या पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी बॅकलॉग निर्माण झालेला आहे. ठिकाणी यांचा आमदार असमर्थ ठरलेले आहे. त्यामुळे मला असं आहे की या ठिकाणी या ठिकाणी महिन्यामध्ये नऊ निधी या ठिकाणी आणतो, पुन्हा पालट केला जाणार.
या वर्धा जिल्ह्यातल्या साही नगरपालिका भारतीय जनता पार्टी जिंकणार आहे. स्वबळावर आम्ही निवडणूक लढतो आहे. साही ठिकाणी निवडून येणारी क्षमता असणारे चांगले कार्यकर्त्या यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. या देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, राज्यामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये, जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पंकज भोयरजीच्या नेतृत्वामध्ये आणि या पुलगाव देवणी मतदारसंघामध्ये आमचे आमदार माननीय राजूभाऊ बकाने यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्ष हा शंभर टक्के विजयी होणार आहे. ना भूतो असा विजय आम्ही या ठिकाणी प्राप्त करू, एवढंच मी या ठिकाणी सांगणार आहे.
काय
आम्ही फिफ्टीन प्लसचा नारा देणार आहे. पंधरा प्लस सीटा आम्ही या ठिकाणी जिंकणार आहोत आणि नगराध्यक्षाची सीट सुद्धा मोठ्या मताधिक्याने आम्ही जिंकणार आहोत.
साठी भरलेला आहे.
काय आहे, तुम्ही नगर परिषद पाच वर्षात नगर परिषदमध्ये काय काय करणार आहे सांगा. पुलगावचं काय काय
आमच्याकडे आम्ही सर्वच विकास करणार आहे का आमच्याकडे सर्व यांनी केलेला कामे आहे, त्यामुळे जनताचा आमच्यावर आशीर्वाद आहे, म्हणून आम्ही सर्व कामं करणार.
झेंडा पकडला, काय सांगणार?
आहे याचा झेंडा याच्यासाठी पकडला मी की पाच वर्ष दोन हजार सोळामध्ये पासून मी नगरसेवक होतो, पण मला गटनेत्याचा पद पण दिला होता. गटनेत्याचा पद दिल्या मी इमानदारीने काम केलं, पण इकडल्या स्थानीय नेत्यांची माझी कदर केली नाही. स्थानीय नेत्यांनी माझी कदर केली नाही, म्हणून मी असं झालं ते एका मोठ्या भाईने नाराज केला तर मी दुसऱ्या चचेऱ्या भाईला पकडून घेतलं.
न्यूज एक्सप्रेससाठी संतोष देशमुख यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.